सर, खरं तर काल एक प्रेस कॉन्फरन्समध्ये मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं, याच्यावरती खरं तर बोललं पाहिजे आपण, की अतिवृष्टी म्हणजे जिथं पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पाऊस झालाय तिथे आम्ही जिथं जिथं नुकसान झालंय तिथं तिथं सरसकट मदत करू, असं प्रकारचं एक विधान त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये होतं. अर्थात त्याच्याबद्दल त्यांनी फार काही खुलासा केलेला नाही की नेमकं त्याच्यासाठी काही नियम अटी निकष असणार आहेत का. म्हणजे जसं की त्यांनी ॲग्रीस्टॅक बंधनकारक केलं होतं, ई के वाय सी करण्याची गरज नाही असं म्हणाले होते, पण दुसरीकडे ई के वाय सी सुद्धा स्थानिक पातळीवरती करावी लागत होती, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. फार्मर I D सुद्धा बंधनकारक केलेला होता. आधीपासून जर का बघितलं तर फोटो सक्तीचा पण एक प्रकरण त्याच्यात त्यांनी आणलेलं होतं, आपण त्याच्यावर मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय. तर हे सगळं बघता ती सरसकट मदत शेतकऱ्यांना खरंच मिळेल का? काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल?
हे सहा हजार पाचशे कोटी रुपये हे अर्थातच जे एनडीआरएफ ची मदत सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे याला जोडून असणार आहे. त्याच्यामुळे सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांना मिळतील त्यांनाच हे सहा हजार कोटी रुपये मिळणार असल्यामुळे एनडीआरएफ चे सगळे निकष या मदतीसाठी लागू होणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, फडणवीस साहेब काय म्हणतायत ते अत्यंत म्हणजे एक प्रकारे लागू नसणारी गोष्ट आहे. लागू काय आहे? एनडीआरएफ चे निकष लागू आहे. एनडीआरएफ ची मदत ही राष्ट्रीय स्तरावर ठरते आणि ते संपूर्ण देशाला लागू असणाऱ्या धोरणाच्या आधारे होते. त्यामुळे एनडीआरएफ चा निकष असा आहे की ज्या शेतामध्ये अधिक पाऊस पडला, ज्या शेतामध्ये नुकसान झालं, ते नुकसान एकूण उत्पादनाच्या तेहतीस टक्के पेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी पंचनामा होईल, त्या आधारावरच मदत मिळेल. जिथे तेहतीस टक्क्यापेक्षा कमी नुकसान झालेलं आहे ते लोक वगळले जाणार, हे मी अधिकृतरित्या आपल्या चॅनलवर सांगून जातो. बघा, याद्या आल्यानंतर ही खळबळ वाढणार आणि आमची नावं यादीमध्ये आली नाही म्हणून परत एकदा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये समोर येणार. अटी शर्तींशिवाय हे होणार नाही, फडणवीस साहेब काहीही म्हणू.
याच्यामध्ये एक मुद्दा अजून एक असा आहे की आपण हे खरं तर कालची पत्रकार परिषद सगळी समोर ठेवून बोलतोय आणि याच्याबद्दल बरेचशा एक संभ्रमाचं वातावरण मेनस्ट्रीम मीडियामधनं सुद्धा झालेलं होतं की ही सगळी मदत शेतकऱ्यांना थेटच मिळणार आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस हे सगळं पॅकेजचा जो काही आकडा आहे तो ऐकून बऱ्याचदा असा समज बऱ्याच जणांचा असा समज झाला की हे एकतीसशे एकतीस हजार कोटी रुपये ही शेतकऱ्यांसाठीच आहेत, पण राज्य सरकारने याच्यामध्ये काहीतरी चालाखी केली आहे असं सुद्धा तुमचा एक आक्षेप आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळी जे काही मदतीचा आकडा आहे तो फुगवण्यात आलेला आहे असं तुम्ही म्हणतायत.
खरं पॅकेज जे सरकारनं दिलेलं आहे ते आहे केवळ सहा हजार पाचशे कोटी रुपयाचं. बाकीचे जे सगळं आहे ते अगोदरच लागू असलेल्या वेगवेगळ्या योजना, त्याच्यासाठी आत्ताच्या सरकारने मागच्या वेळीच वेगवेगळ्या अर्थसंकल्पाच्या वेळी केलेल्या आर्थिक तरतुदी आणि वेगवेगळ्या योजनांचे ते पैसे आता एकत्र करून हा आकडा फुगवलेला आहे, हे मी तुम्हाला अत्यंत आकडेवारीनिशी पटवून सांगू शकतो.
त्यांनी जे आपल्याला ऍक्च्युअल दिलेले आहे ते मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये त्यांनी आम्हाला दिलेले आहेत. किती नुकसान झालेलं आहे? त्यांचं म्हणणं आहे पासष्ट लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. प्रति हेक्टरी एनडीआरएफच्या अंतर्गत ते आठ हजार पाचशे रुपये देणार आहेत, बागायतीला सतरा हजार रुपये देणार आहेत आणि फळ पिकांना बावीसशे साडेबावीस हजार रुपये देणार आहेत. त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर एनडीआरएफ अंतर्गत आम्हाला ती मिळणारी मदत ही सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची आहे. ती अगोदरच तरतूद झालेली आहे, ती नव्यानं काही सरकारनं दिलेलं नाही. त्यामुळे पॅकेज जे दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये खरं तर ते धरायला नको होतं, कारण हे ऑलरेडी आम्हाला प्राप्तच आहे एनडीआरएफ अंतर्गत. नवं जे दिलेलं आहे ते काय आहे तर नुकसान झालेल्या प्रति हेक्टरच्या मागे त्यांनी दहा हजार रुपये दिले, म्हणजे पंच्याहत्तर पासष्ट लाख गुणिले दहा हजार म्हणजे सहा हजार पाचशे कोटी रुपये एवढंच फक्त नवं पॅकेज दिलेलं आहे. बाकी जी काय बेरीज आहे ती बघा, दोन तीन योजनांची बेरीज त्यांनी केली. त्यांनी सांगितलं की आम्ही काय करणार तर जे शेतकऱ्यांना पीक नुकसानीची भरपाई पीक विमा कंपन्या देणार आहेत, किती देणार आहेत तर ते म्हणाले की पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे, त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला साधारण पीक विम्याचे सतरा हजार रुपये हेक्टरी मिळतील, त्यामुळे ते पाच हजार कोटी रुपये झाले. ते पाच हजार कोटी रुपये हे त्यांनी ह्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या पॅकेजमध्ये धरले. काय लॉजिक आहे? पीक विमा कंपनी वेगळी आहे, पीक विमा योजना वेगळी आहे, त्याला आम्ही वेगळ्या पद्धतीने आम्ही स्वतःच्या खिशातून प्रीमियम भरलेला आहे. सरकारने जो आमच्या ऐवजी प्रीमियम भरलेला आहे त्याची तरतूद ही अगोदरच्या बजेटमध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलेली आहे. त्याची नव्यानं तरतूद अतिवृष्टी झाली म्हणून या सरकारनं केलेली नाही. त्यामुळे अतिवृष्टीच्या पॅकेजचा तो प्रीमियम जो त्यांनी भरला तो भाग होऊ शकत नाही. आणि हे आकाशात तारे तोडणं आहे, कारण अशा प्रकारे पीक कापणीचे प्रयोग होतील, मग त्याच्यात नुकसान सिद्ध होईल, मग पीक विमा कंपन्या आम्हाला पाच हजार कोटी देतील. ते पाच हजार कोटी रुपये तुम्ही अशा प्रकारे काल्पनिक गोष्ट म्हणून ज्याची प्रीमियमची रक्कम मागच्याच अर्थसंकल्पात भरलेली आहे त्याचं फळ तुम्ही हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीमध्ये धरण्याचं काय कारण आहे? तुम्हाला वाटतंय की तुम्ही केसावर फुगे विकाल आणि आम्ही शेतकरी पोरं काही अभ्यास न करता हे मान्य करू, हा काळ देवेंद्र फडणवीस साहेब निघून गेलेला आहे. त्यामुळे हे पाच हजार कोटी यात धरायचं काही कारण नाही. पुढचा जो मुद्दा आहे तो बघा की ते म्हणाले की खरवडून ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही साडेतीन लाख रुपये प्रति हेक्टरी देतोय.
हम्म.
आम्हाला हा आकडा ऐकून आनंद झाला. आपण ज्यावेळी डिटेल आपण पाहिलं त्यावेळी काय निघालं तर त्याच्यामध्ये हा फक्त भोपळा आहे. शहरी बांधवांना असं वाटतं की बघा हेक्टरी साडेतीन लाख रुपये देत आहेत तरी शेतकरी नेत्यांचं पोट भरत नाहीये. वास्तव काय आहे, साडेतीन लाख रुपये ते देतच नाहीयेत.
हम्म.
एनडीआरएफच्या अंतर्गत एका गुंठ्यामध्ये माती वाहून आणून टाकण्यासाठी ते देतायत चारशे सत्तर रुपये फक्त.
एका गुंठ्याला चारशे सत्तर रुपये. एका गुंठ्यामध्ये साधारण दहा ते वीस ट्रॅक्टर माती आणून टाकावी लागेल किंवा त्यापेक्षा जास्त आणून टाकावी लागेल. एका ट्रॅक्टरची माती आणून टाकण्याचं, मातीचं नव्हे, फक्त ट्रॅक्टरचं भाडं सुद्धा चार हजार सत्तर चारशे सत्तर रुपयापेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतायत की एका गुंठ्यामध्ये तुम्ही चार हजार चारशे सत्तर रुपयामध्ये एका गुंठ्यात पूर्णपणाने माती आणून टाकू शकाल, सुपीक आणून टाकू शकाल. अरे तुम्ही काय सांगताय लोकांना? आणि ते जे तीन लाख रुपये जे सांगतायत ते तीन लाख रुपये कशाचे सांगतायत? ते म्हणतायत की आम्ही रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत हे तीन लाख रुपये रोजगार हमीसाठी देणार आहोत. अहो ती तरतूद तुम्ही मागच्या बजेटमध्ये केलेली आहे ना.
बरोबर.
केंद्र सरकारने रोजगार हमी योजना आणली, डाव्यांच्या दबावामुळे त्याचा कायदा करावा लागला आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक बजेटमध्ये केंद्र सरकारला अलोकेशन करावं लागतं. ते मागच्या बजेटमध्ये केलेलं आहे. राज्य सरकार सुद्धा रोजगार हमीच्या योजनेमध्ये काही बजेट करतं, अलोकेशन करतं, मात्र ते ह्या पॅकेजचा भाग नाहीये, तो बजेटचा भाग आहे. आणि त्याच्यामधून तुम्ही शेतकऱ्यांना छदाम देणार नाही आहात, तुम्ही मजुरांना देणार आहात. मजुरांनी तिथं काम केलं आणि त्यातून शेती उभी राहिली तर जेवढं मजूर काम करतील, त्यांची जेवढी हजेरी भरेल त्या हजेरीच्या दरामध्ये जो जो डीएसआर आहे त्याच्यामध्ये पीस रेट प्रमाणे त्या मजुराला जेवढी मजुरी होईल तेवढे पैसे मिळणार आहेत. आता ते पण मिळणार आहेत का? कारण मजूर आज कामाला आला की उद्या पैसे मागतो. रोजगार हमीचा पगार चार चार सहा सहा महिने एक एक वर्ष निघत नाही. त्याच्यामुळे मजूर खरोखर आमच्या शेतामध्ये गाळ काढायला आणि वावर बांधून द्यायला येणार आहे का, हा एक नवाच वेगळा परत मुद्दा आहे.
निघत नाही.
त्याच्यामुळे फसवणूक बघा, तुम्ही जे काय म्हणतात एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी, त्याच्यामध्ये हे साडेतीन हजार रुपये धरण्या साडेतीन लाख रुपये धरण्याचं कारण काय आहे? हे तीन लाख रुपये रोजगार हमी योजनेचं पॅकेज आहे, त्यामुळे बदमाशी इथे आहे. शेवटचा एक मुद्दा याच्यामध्ये मी आपल्याला सांगून पुढे जातो. ते म्हणाले की आम्ही दहा हजार रुपये हे कशासाठी देतोय म्हटले, इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीसाठी देतोय.
हम्म. ग्रामीण
म्हणजे आमची विहीर सॉरी विजेच्या तारा तुटल्या, खांब पडले, धरणं वाहून गेले, तुमचे रस्ते वाहून गेले, पण याच्यासाठी नवी तरतूद केली आहे का सरकारने?
बरोबर.
तर नवी तरतूद केलेली नाहीये. हे दहा लाख रुपये कुठून उपलब्ध होणार आहे? तर यापूर्वी सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे अलोकेशन बजेटमध्ये केलं, रस्ते बांधण्यासाठी केलं आहे, धरणं बांधण्यासाठी केलेले आहे आणि त्या त्या विभागाला ते ते पैसे देऊन टाकले. उदाहरणार्थ आदिवासी भागामध्ये एखादं धरण फुटलं किंवा आदिवासी भागामध्ये एखादा रस्ता खंगून गेला तर आदिवासी विभागाला जे बजेट दिलेलं आहे त्याच्या अंतर्गत ही तरतूद केली जाईल.
हम्म.
किंवा एखाद्या ठिकाणी वीज आणि पोल पडले तर वीज महामंडळाला यापूर्वी त्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे बजेटरी अलोकेशन म्हणून दिलेले आहे त्यातून ते उभं राहणार आहे. त्याच्यामुळे हे नवं पॅकेज नाहीच आहे. की तुम्ही काय केलं की किती रुपये, किती पोल पडले, किती विहिरी बुजल्या, सॉरी किती धरणं फुटले, किती रस्ते वाहून गेले, त्याची बेरीज केली, किती लागतंय, दहा हजार कोटी लागतंय, देऊन टाका, आकडा लिहून टाका.
हम्म.
ते पैसे कुठून येणार आहे?
हं,
अगोदरच्या बजेटमधून. म्हणजे वेगळी सोय केली का? नाही केली. अरे किती वेडेपणा, किती फसवणूक. तुम्हाला वाटलं आम्ही जे बोलतोय म्हणजे बैल गाभण, आपण शेतकरी पोरांनी लगेच म्हणायचं नववा महिना तेरावा महिना आणि मान्य करायचं. हा काळ निघून गेला. हा काय सत्यनारायणचा प्रसाद वाटताय का तुम्ही? आम्हाला कळतं ना, आमच्या बापांनी आईने आम्हाला लिहायला वाचायला शिकवलंय.
<chuckles> हो.
त्यामुळे तुम्ही जे बोलता ते शेतकऱ्यांची पोरं तपासून घेतात. आणि म्हणून बघा तुम्ही सामान्य शेतकरी कुणीच अजित नवलेची गरज नाही, बांधावरच्या कोणत्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा, तो तुम्हाला धाड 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 हे सांगेल की हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय फसवणूक केलेली आहे ती.
बरोबर.
आणि म्हणून ही फसवणूक प्रचंड बेकार आहे. नवं जे दिलेलं आहे साहेब ते दिले सहाशे सहा हजार पाचशे कोटी रुपये, एवढंच फक्त दिलेलं आहे. बाकी सगळा जुन्या योजनांची बेरजीचा मामला आहे.